22 मध्ये सुंदर गाडी सेमीसाठी पात्र केली निलेश अप्पानं, त्याबद्दल निलेश अप्पाला या ठिकाणी 300 रुपये बक्षाले. निलेश अप्पा आपलं मनपूर्वक धन्यवाद आहेत.
गट क्रमांक 27चा निकाल. 27चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी मायागा प्रसन्न चिरंजीव प्रियांशु शुभम नलवडे सुळेवाडी या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सोडा 28 सोडायचा आहे.
सोडा 28 सोडा. एकला राहुल फौजी.